T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही दोन गावे मिळून एक नवीन नगरपालिका झाली म्हणून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी घोषित केली. ग्रामस्थांनी आनंदही व्यक्त केला होता, परंतु आता या आनंदावर विरजण पडले अशी स्थिती निर्माण झाली आहे. गेले दोन वर्ष गाव धड नगरपालिकेतही नाही किंवा पुणे मनपातही नाही, अशा द्विधा म- परिस्थितीमध्ये अडकलेला आहे. नागरिकांचे कुठलेही काम गेल्या दोन वर्षात होताना दिसत नाही. नागरिक एम जी पीचे सुरळीत पाणी मिळण्यापासून वंचित आहेत. पुणे मनपाचे टँकर वेळेत न आणि नियमित संख्येने मिळतही नाही. कचऱ्याचे प्रश्न तसेच आहेत. पडलेले खड्डेही बुजवले जात नाही. गावात भरपूर ठिकाणी रात्रीचा काळाकुट्ट अंधार पडलेला असतो. लाईटचे खांब नाही, दिवेही नाहीत, कुठल्याच आरोग्य सुविधा नाहीत, शैक्षणिक सुविधा नाही. दशक्रिया विधी, अंत्यविधी येथे टॉयलेट बाथरूमची आणि पार्किंगची व्यवस्था नाहीये. मात्र टॅक्स गोळा करण्याचं काम जोरदार सुरू आहे. यात मेसेज पाठवणे, दंड आकारणे ही कामे काळजीने पुणे मनपा करताना दिसत आहे. नवीन डीपी नाही, टीपी स्कीम नाही, नवीन रस्ते नाहीत, नवीन लाईटचे खांब नाहीत, नवीन शासकीय दवाखाना नाही, नवीन सरकारी शाळा नाही, क्रीडांगण गार्डन गावात नाही, नवीन सार्वजनिक शौचालय, मुतारी नाहीत. गावातील या विविध विकास कामे आणि सुखसुविधांसाठी कित्येक वेळा गाव पुणे मनपात असताना पत्रव्यवहार झाले, परंतु पुणे मनपाने यातील कोणतेही ठोस काम केलेले दिसले नाही. टॅक्स मात्र भरमसाठ लावून फक्त सक्तीने वसुलीचे काम मात्र अजूनही जोरदार सुरू ठेवले आहे. यावर आता नागरिकांचा संताप व्यक्त होताना दिसत आहे. ना नवीन नगरपालिका, ना पुणे मनपा का गावात कुठलेही विकास कामे. पुढील पंधरा दिवसात राज्य शासनाने जर फुरसुंगी आणि उरुळी देवाची घोषित केलेल्या नवीन नगरपालिकेचा फायनल निर्णय केला नाही तर गावातील नागरिक आंदोलन करण्याच्या तयारीत सुरू करीत आहेत. आम्हाला पुणे मनपा नको आहे, आम्हाला हवी आहे नवीन नगरपालिका. पुणे मनपाचे प्रशासन जर शासकीय कामकाजात अडथळा आणला तर नागरिकांवर गुन्हे दाखल करत मग गेली अनेक वर्ष फुरसुंगीत मागणी करूनही प्रशासन जाणून बुजून विविध विकास कामे करत नाही, प्रलंबित ठेवत असेल तर या प्रशासनावर गुन्हा का दाखल केला जाऊ नये असे नागरिक आता म्हणायला लागले आहेत. फुरसुंगी आणि उरुळी देवाची दोन गावे पुणे मनपाचे आयुक्त यांनी ठराव करून वगळलेली आहेत. पुणे मनपातून ही दोन गावे वगळून पुणे मनपाची नवीन हद्द वर्तमानपत्रात प्रसिद्ध केलेली आहे. अशी सत्यस्थिती असताना जोपर्यंत या दोन गावांची मिळून झालेल्या नवीन नगरपालिकेचा फायनल जी आर काढला जात नाही तोवर या गावांचा विकास तसा सुरू ठेवावा असा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी आयुक्तांना दिला असतानाही कुठलेच काम झालेले दिसत नाही. एका बाजूने ही दोन्ही गावे पुणे मनपामध्ये अजूनही आहेत असं बोलायचं आणि विकास कामे करायला आमच्याकडे बजेट नाही, फंड नाही म्हणून सांगायचं, अशा या उत्तरांनी नागरिक हैराण झाले आहेत. जर फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही दोनही गावे खरंच पुणे मनपात असतील तर आयुक्त साहेबांनी तसा जी आर प्रशासनाने प्रसिद्ध केलेला आम्हाला दाखवावा आणि पुन्हा गावे पुणे मनपात समाविष्ट केलेला जी आर तसेच पहिली वगळलेली गावे त्याचा रद्द केलेला जी आर प्रसिद्ध करून पेपरला फुरसुंगी उरुळी देवाची गावेसह पुणे मनपाची नवीन हद्द प्रसिद्ध करावी, अशी विचारणा विशाल हरपळे यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.